छत्रपती संभाजीनगरमध्ये अवकाळी पावसामुळे मोठं नुकसान, शेतकऱ्यांसाठी विशेष पॅकेज देण्याची खासदार संदीपान भुमरेंनी केली मागणी. पुण्यात थंडीची लाट कायम, सर्वाधिक कमी तापमानाची झाली नोंद, ज्येष्ठ नागरिक आणि लहान मुलांना काळजी घेण्याचं आवाहन. गडचिरोली येथील अहेरी नगरपंचायतीचे मुख्याधिकारी गणेश शहाणे यांचे दिव्यांग प्रमाणपत्र बोगस, मात्र त्यांच्यावर कारवाई का होत नाही, विजय वडेट्टीवार यांचा प्रश्न. मुंबई अग्निशमन दलाची विशेष अग्निसुरक्षा मोहीम. नववर्षाच्या स्वागत समारंभाच्या पार्श्वभूमीवर 22 ते 28 डिसेंबर दरम्यान हॉटेल्स, रेस्टॉरंट, पबची होणार तपासणी. सुप्रीम कोर्टानं पितृसत्तेला छेद देत महिलांच्या बाजूने दिला निकाल. जिजाऊ आणि सावित्रींच्या लेकींसाठी आनंददायी बाब, मराठा संघाच्या उपाध्यक्षा रेखा कोंडेंची प्रतिक्रिया. धाराशिवमध्ये शिवभोजन योजना गेल्या 4 महिन्यांपासून रखडली. पैसे न मिळाल्यानं शिवभोजन केंद्र चालकांच्या खिशातूनच योजनेसाठी खर्च. अधिवेशनात सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करण्याची मनोज जरांगेंची मागणी. आईच्या जातीच्या आधारे मुलाला जात प्रमाणपत्र देण्याची परवानगी. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाचं आम्ही अभिनंदन करतो, मनोज जरांगेंची प्रतिक्रिया. मुंबईतील काही भागात 12 ते 13 डिसेंबरला पाणी पुरवठा बंद राहणार. जलवाहिन्या जोडणीची कामं हाती घेण्यात आली आहेत. काही ठिकाणी कमी दाबानं पाणी पुरवठा. नागरिकांनी पाणी जपून वापरण्याचे प्रशासनाचे आवाहन. अकोला आरोग्य विभागाच्या 2024 सरळ सेवा भारतीय घोटाळा, अधिकार नसताना 5 अधिकाऱ्यांची बेकायदेशीररित्या बदली, शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे प्रवक्ते फैजान मिर्झा यांचा आरोप. छत्रपती संभाजीनगर महापालिका निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांचे अर्ज सुरू. 29 प्रभागांसाठी भाजप इच्छुकांचे 1120 अर्ज दाखल.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.